मित्रांनो, मी आणि भाऊ जातोय sonpethला बाजार घेण्यासाठी, कारण की आज आहे सोमवार आणि सोमवारी असतो sonpethचा बाजार. आता sonpethला जाऊन बाजार तर आम्हाला घ्यायचाच होता, पण त्याचबरोबर आणखी एक काम होतं, ते म्हणजे आमचं जळालं होतं हीटर आणि ते पण आम्हाला बदलून घ्यायचं होतं. आता sonpethमध्ये एंट्री केली की चालू होते चिकन आणि मच्छी market. हे बघा, या साईडला सुके मासे. आता ते संपलं की थोडं पुढे गेल्यानंतर लगेच लागतो ऑटो पॉईंट. या साईडला आचार्य टाकळी, कवडगाव आणि सिरसाळा जाणारे ऑटो थांबतात. त्याच्याच पाठीमागं भरतो जनावरांचा बाजार. थोडं पुढे गेल्यानंतर इकडे आहे मेन market आणि ह्या बाजूला भरतो बाजार, जिथं फळं आणि भाजीपाला भेटून जातो. आता बाजार घेण्या अगोदर आम्हाला टाकायचं होतं पेट्रोल, मग तिथून आम्ही सरळ पुढं निघालो. थोडं पुढं आल्यानंतर राईट साईडला बघा शेषराज म्हणून कपड्याचं दुकान दिसेल, आमच्याच गावातल्या पोरांचं. तिथं तुम्ही कपड्याची शॉपिंग करायला जाऊ शकता. त्यानंतर मग आम्ही गेलो पेट्रोल पंपवर. मग पेट्रोल टाकून झाल्यानंतर आम्ही आलो छत्रपती शिवाजी महाराज चौकात, कारण तिथं होतं हीटरचं शॉप. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो शॉपवर. त्याला जुनं हीटर दाखवलं, त्यांनी चेक करून घेतलं आणि आपल्याला त्या बदल्यात दिलं नवीन हीटर, ते पण फ्रीमध्ये. कारण जुन्या हीटरला एक वर्षाची वॉरंटी होती आणि ते त्या अगोदरच खराब झाल्यामुळे त्यांनी आपल्याला पीस टू पीस नवीन रिप्लेस करून दिला. मग ते घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो अमर जवान चौकात. तिथून पुढं आम्ही गेलो पुन्हा marketमध्ये. मग त्यानंतर भाऊ गेला बाजार घेण्यासाठी आणि मला म्हटला थांब इथंच, मी बाजार घेऊन येतो. मग थोडा वेळ तिथंच थांबलो. मग गावातले पोरं भेटले, ते मला विचारत होते तू कोणता मोबाईल यूज करतोस, तुझ्या व्हिडिओची क्लॅरिटी चांगली असती, व्हॉइस ओव्हर करण्यासाठी माईक वापरतोस का फोनमध्ये बोलतोस, आणि व्हिडिओ एडिटिंगसाठी कोणता ॲप वापरतोस. ते जे काही विचारत होते त्यांना सगळं सांगितलं. थोडं गप्पा मारत तिथंच बसलो. त्यानंतर मग थोड्या वेळाने भाऊ पण बाजार घेऊन आला. हे बघा, पूर्ण भाजीपाला वगैरे घेऊन आला होता आणि काही कांद्याचं रोप घ्यायचं होतं, ते पण घेतलं पाच किलो आणि मग गावाकडे निघालो. आता बाजार घेऊन गावाकडे येताना जे ते विचारत होतं की कांद्याचं रोप काय भावाने दिलं, तर वीस रुपये किलो असा भाव होता. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भावाला फॉलो करा.